श्री स्वामी समर्थ. सुख समृद्धी शांतीसाठी करा हे पंचवीस प्रभावशाली सोपे उपाय. एक. प्रगती होण्यासाठी श्री स्वामी चरित्र अध्याय क्रमशः दोन तीन अध्याय. श्री स्वामी समर्थ मंत्र एकोणीस माळ. श्री सुक्त सोळा वेळा. विष्णू गायत्री मंत्र माळ. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा. कुबेर यंत्र माळ. वरील संपूर्ण स्तोत्र मंत्र दिंडोरी प्रणित नित्यसेवा या पुस्तकात दिलेले आहेत. आपल्या सर्व समस्यांसाठी वरील सर्व सेवा दररोज संकल्पित रुजू करणे सर्व प्रकारचे आर्थिक प्रश्न मार्गी लागतील. दोन. श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला खालील मंत्र लावून श्रीयंत्राच्या अथवा कुलदेवीच्या वरती कुंकुमार्चन केल्याने लक्ष्मीप्राप्तीतील सर्व मार्ग मोकळे होतात व ती व्यक्ती ऋणातून मुक्त होते. श्री ह्री श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्री श्री महालक्ष्मी नम. फलश्रुती ही सर्वात शेवटी म्हणजे सोळाव्या वेळी वाचन करताना संपूर्ण म्हणावी. फलश्रुती म्हणत असताना कुंकू वाहू नये. तीन. तृतीय पंथाचा कधीही अपमान करू नये, उलट त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तृतीय पंथीयांनी दिलेला बंदा रुपया तिजोरीत किंवा गल्ल्यात ठेवावा, त्यामुळे धन वाढीस लागते. चार. माशांना पिठाचे गोळे करून खायला दिल्याने देखील आर्थिक परिस्थिती सुधारते. पाच. एखाद्या फकीराला गूळ आणि चणे दान करावेत, यामुळे सौभाग्य वृद्धिंगत होते. सहा. रात्री जेवत असताना शेवटची भाकरी कुत्र्याला खाऊ घाला, त्यामुळे शत्रू शांत होतात. सात. नेहमी आपल्या खिशात एक चौकोनी चांदीचा तुकडा ठेवावा, त्यामुळे लक्ष्मी माता टिकून राहते व आपली तिजोरी नेहमी भरलेली राहते. आठ. मातीच्या पात्रामध्ये मध भरून त्याला झाकण लावून ठेवा. नऊ. बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. दहा. सुवासिनी महिलांनी संपूर्ण महिना दररोज सकाळी अंघोळ केल्यानंतर शिवलिंगावर जल अर्पण करावे व नंतरच भोजन करावे. यामुळे भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अकरा. घरामध्ये सकाळ संध्याकाळ कापूर धूप जाळावा. घरात सुगंधी वातावरण राहिल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. बारा. पाण्याने परिपूर्ण असलेला नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून पाण्यामध्ये विसर्जित करावा किंवा जाळून टाकावा. तेरा. शनी साडेसातीचा त्रास कमी व्हावा म्हणून महिन्यातून एका शनिवारी कणकीच्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकून मीठ न टाकता त्याचे दोन दिवे बनवून शनिदेव व मारुतीरायासमोर ठेवावेत. चौदा. संसार सुखी होण्यासाठी रोज सकाळी अंघोळीनंतर एक चिमूटभर साखर सूर्याकडे पूर्वेला वाहावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि तांदूळ सूर्याकडे तोंड करून वाहावे. असे केल्याने पती पत्नीमधील वाद कमी होतो. पंधरा. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी, त्यामुळे त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास राहतो.
सोळा. दुकानात, ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवत असलेल्या श्रीकृष्णाचा फोटो लावावा. यामुळे उधारी लवकर वसूल होते. सतरा. पिंपळाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे हा उपाय प्रभावशाली होतो. अठरा. जी व्यक्ती सूर्याला नमस्कार करते किंवा सूर्याला जल अर्पण करते त्या व्यक्तीला यश, आरोग्य, आयुष्य व तेजाची प्राप्ती होते. एकोणीस. घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदते आणि घरातील नकारात्मकता आणि घरामध्ये येणाऱ्या लोकांच्या नकारात्मक विचारांपासून संरक्षण होते. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचे लेपन हे करावे. वीस. गहू दळण्यासाठी देण्यापूर्वी त्यामध्ये दोन केशरच्या काड्या तसेच अकरा तुळशीची पाने टाकून द्यावीत आणि त्या पिठाची चपाती बनवल्याने धनवृद्धी होते. एकवीस. प्रत्येक अमावस्येला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीचे पूजन केल्याने घरामध्ये बरकत राहते. बावीस. हाताच्या मधल्या बोटामध्ये अंगठी घालू नये, व्यवसायात तोटा येतो. तेवीस. दहा रुपयाच्या करकरीत नोटेला घडी घालून पिरॅमिडसारखा आकार द्यावा आणि ती नोट गल्ल्यात, तिजोरीत किंवा पॉकेटमध्ये ठेवावी. हा उपाय नक्की करून पाहण्यासारखा आहे. चोवीस. ज्यांना खरं शक्य आहे त्यांनी बुधवारी मौन पाळा व पांढरे वस्त्र घाला. पंचवीस. कावळ्यांना दररोज थोडे तरी अन्न घालावे, त्यामुळे आपले पूर्वज खुश होतात व आपल्याला आशीर्वाद देतात. तर हे होते सुख, समृद्धी आणि शांती घरामध्ये नांदण्यासाठीचे काही सोपे असे उपाय. तर मंडळी, कोणत्याही प्रकारचा अंधविश्वास पसरवणे हा आमच्या चॅनलचा उद्देश नाही. केवळ भारतीय समाजमान्य असलेल्या कथा, विधी, उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. आमचं चॅनल कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला प्रोत्साहन देत नाही. इथे शेअर होणारे व्हिडिओज फक्त माहितीसाठी आहेत, त्यांचा वापर अंधश्रद्धा म्हणून करू नका. श्री स्वामी समर्थ.